ते मुंबईची यात्रा केली, देशातल्या विविध भागात ते पोहोचलेत आणि त्या माध्यमातून लोकांच्या जनभावना, मग महिलांच्या असतील, तरुणांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, गरिबांच्या असतील, कामगारांच्या असतील, सगळ्या भावना समजल्या आणि जवळपास 5 गॅरंटी, त्याच्यामधले 25 मुद्दे सर्व स्तराच्या लोकांना सत्तेचा वाटा कसा राहील आणि या सत्तेच्या वाट्यामध्ये सगळ्या समूहाला कसं सामावून घेतलं जाईल, हे मुद्दे आम्ही आणलेले आहेत. ते मुद्दे डोअर टू डोअर लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या माध्यमातून जी काही फेकूगिरी 14मध्ये झाली, जी जुमलेबाजी 14 आणि 19मध्ये झाली, या जुमलेबाजांना सत्तेतून बाहेर काढणं आणि लोकशाहीची पाळंमुळं मजबूतीनं पुन्हा उभं करणं हा संकल्प आमचा आहे. आणि त्याच पद्धतीचं कॅम्पियन असेल, कमिटी आमची असेल, कोऑर्डिनेशन कमिटी असेल, आमची मीडिया कमिटी असतील, ज्या कमिट्या आमच्या आहेत त्या कमिटीच्या माध्यमातून हा सगळा प्रचार आम्ही करू, अशा पद्धतीची आजची ही मीटिंग झालेली आहे. ज्याप्रमाणे आम्ही आमची जी गॅरंटी आहे, कारण की गॅरंटी शब्दसुद्धा भाजपने आमचा चोरलेला आहे. कर्नाटकमध्ये राहुलजींनी पहिल्यांदा गॅरंटी त्या ठिकाणी दिली. कर्नाटकच्या जनतेने राहुलजींना आशीर्वाद दिला, काँग्रेसला आशीर्वाद दिला, त्या ठिकाणी सत्ता आली आणि पहिल्या 2-3 कॅबिनेटमध्ये पूर्णच्या पूर्ण गॅरंटी आम्ही पूर्ण केल्यात. तेलंगणामध्ये तेच झालं, हिमाचलमध्ये तेच आम्ही केलं आणि म्हणून राहुलजीच्या गॅरंटीवर भरोसा आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या गॅरंटीवर विश्वास आहे. हे बोलतात त्याप्रमाणे करतात आणि मग शेतकऱ्यांसाठी त्याला MSPचा कायदा आणून 1.5 पट शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव देण्याचं एक गॅरंटी आम्ही दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असतील, विद्युत पंप असतील, त्याला लागणारं साहित्य असेल, खत असेल, बियाणं असेल, औषधी असतील, त्या सगळ्यावर लावलेली हा जो गब्बर सिंग टॅक्स आहे, ज्याला GST म्हणतो, ते सगळे GST मुक्त शेतकऱ्यांना वस्तू मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. कर्ज माफीचा आयोग निर्माण करून शेतकऱ्यांच्या त्या त्या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांचं बिना मागल्याने कर्ज माफ करण्याचा निर्णय यामध्ये आम्ही केलेला आहे. स्वामीनाथन समितीच्या शिफारसीच्या ज्या भूमिका होत्या, ज्या नरेंद्र मोदीच्या सरकारने गुंडाळल्या, त्या पूर्ण लागू करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. तरुणांना 30 लाख आज ज्या केंद्राच्या नोकऱ्या वाचलेल्या आहेत, जे केंद्र सरकार भरायला तयार नाही आहे, खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या नोकऱ्या सगळ्या संपवायला लागलेल्या आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या नोकऱ्या या देशाच्या तरुणांना द्यायचा एक निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढवलेली आहे, तरुणांच्या हाताला काम नाही, म्हणून 5,000 कोटीचा फंड त्याच्यामध्ये गोळा करून त्यांना उद्योजक बनवण्याचा एक आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि ज्या मुला मुलींना नोकऱ्या नसतील तर त्याला 8,500 महिन्याचे देण्याचाही निर्णय त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. दर वर्षाला गरीब महिलांना 1 लाख रुपये देण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. कामगारांसाठी, मजुरांसाठी विविध योजना 25 मुद्दे त्याच्यामधले आहेत, त्याचं आम्ही तुम्हालाही जाहिरातीच्या माध्यमातून आपणही दाखवतात आहात. आम्हाला भाजपवाले विचारतात हे पैसे आणणार कुठून? आम्हाला तर उलट आम्ही देशाचे पैसे वाचवणार आहोत. देशाच्या जनतेचा हिस्सेदारी आहे, त्या देशाच्या जनतेला मिळालेच पाहिजे. पण तुमच्या मित्रांना मुठभर 500 उद्योगपतींचं 16.5 लाख कोटीचं कर्ज तुम्ही माफ केलं, तर तुम्ही आणलेले हे पैसे कोणाचे होते? हेही जनतेचे होते. तुमच्या मित्रांचे कर्ज तुम्ही माफ केलं 16.5 लाख कोटीचं, आम्ही तर 2 लाख कोटी रुपये फक्त लोकांचे, ते लोकांचे पैसे आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचवणार. आणि गब्बर सिंग टॅक्स ज्याचा उल्लेख सातत्यानं राहुल गांधीजी करायचे, आमचं सरकार आलं तर गब्बर सिंग टॅक्स आम्ही रद्द करू. जीएसटीचं जे काय आज माध्यमातून व्यापाऱ्यांना, लहान व्यापाऱ्यांना जे लुटलं जात आहे, गरिबांना लुटलं जात आहे, मध्यमवर्गीयांना लुटलं जात आहे, शेतकऱ्यांना लुटलं जात आहे, हा गब्बर सिंग जीएसटी आम्ही रद्द करू, ही भूमिका राहुल गांधीजींनी, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी मांडलेली आहे.